हाय, नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी तुमची यूट्यूबर Suvarna Karale तुमच्यासाठी घेऊन आले आहे रेडी रांगोळी. मला माहिती आहे भारतीय महिलांना रांगोळी ही खूप आवडते, पण काय करणार, बऱ्याच महिला जॉब करणाऱ्या असल्यामुळे सकाळी लवकर जावं लागतं, त्यामुळे नाही काढू शकत एवढ्या लवकर. कारण की रांगोळी काढायला कमीत कमी पंधरा मिनिटे, अर्धा तास, एक तास असा टायमिंग लागतो. कारण की मी स्वतः मला रांगोळीची आवड असल्यामुळे सांगू शकते हे टायमिंग. पण तुम्हाला आता या रांगोळ्या इझी पद्धतीने आणि आकर्षक कशा काढता येतील त्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे रेडी रांगोळी. त्यातील मी तुम्हाला दोन तीन सॅम्पल दाखवते रेडी रांगोळी म्हणजे काय. या रांगोळी ह्याच रांगोळीपासून तयार केलेल्या असतात, जे आपण रोज अंगणामध्ये किंवा दारामध्ये काढतो त्या, त्यातलेच ही या रांगोळीचे बनवलेले प्रकार मी तुम्हाला दाखवते. आपल्याकडे आता भारतीयांमध्ये चालू होतो तो गणेशोत्सव. सात ऑगस्ट सा सॉरी सात सप्टेंबरपासून आपल्याकडे गणपती बाप्पा येतात. मग त्यासाठी लागणारी आपल्याला गणपती बाप्पाची ही रेडी रांगोळी, ती पेपरवर बनवलेली असते, पण ही रांगोळीपासूनच बनवलेली असते, त्यामुळे कुठेही तुम्हाला बाकी काही बघायला भेटणार नाही. हे रांगोळीचंच आहे, फक्त मी वरून त्याला अजून आकर्षक म्हणून डायमंड चिटकवलेले आहे. आपण भारतीयांमध्ये हळदी कुंकू हा प्रकार खूप जास्त चालतो. तो नवरात्रीमध्ये, मार्गशीर्ष महिन्यामध्ये, संक्रांतीमध्ये अशा विविध आहे, त्यावेळेस आपण हळदी कुंकवाला करंडे यूज करतो. तर हे आपण रांगोळीमध्ये ठेवू शकतो असे आकर्षक करंडे. दुसरे म्हणजे गणपती बाप्पा आपल्याकडे येतात, त्यासाठी आपण गणपती बाप्पाला आवडणारे जास्वंदाचे फूल. त्यानंतर मी दाखवत आहे तुम्हाला कॉर्नर पीस. आत्ताच तुम्हाला माहिती आहे आषाढी एकादशी झाली. आषाढी एकादशीसाठी मी बनवले होते विठुराया आणि रुक्मिणी माता. हे मी तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करते. याचा व्हिडिओ मी आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरही टाकलेला आहे, तो तुम्ही तिथे बघू शकता किंवा कम्युनिटी पेजवरही दाखवलेले आहेत हे मी कसे झालेले ते. मी आहे एक स्वामी भक्त, त्यामुळे मला आवडतात स्वामी समर्थ महाराज. हे पण तुम्ही बघू शकता, हे बनवलेले आहेत मी श्री स्वामी समर्थ महाराज, ज्यांची मी खूप खूप अशी भक्त आहे. मी तुम्हाला दाखवत आहे आपल्याकडे येत आहे अक्षय तृतीया किंवा दसरा किंवा दिवाळी, त्यावेळेस आपण वापरतो तो कलश. तुम्ही बघू शकता हा कलशही हे सर्व रांगोळीपासूनच बनवलेले आहेत. आणि आपला भारतीयांचा सगळ्यात जवळचा आणि सगळ्यात मोठा सण तो म्हणजे असतो सर्व भारतीय जण जो साजरा करतात तो दिवाळी. दिवाळी म्हणजे लक्ष्मीपूजनाला आपण कमळ, तुम्ही बघू शकतात हे आकर्षक कमळ किती सुंदर असे बनवलेले आहेत. त्यानंतर आपण लक्ष्मीपूजनाला गजलक्ष्मी म्हणजे हत्ती, ते हत्ती सुद्धा खूप असे सुंदर आणि रांगोळीमध्ये बनवलेले आहेत. हे मी पेपरवर चिटकवलेले आहेत कारण की माझ्या कस्टमरांना द्यायला मला इझी पडतात पेपर प्लॅस्टिकमध्ये पॅक करून, म्हणून तुम्हाला ते थोडंसं समजायला जरा प्रॉब्लेम होईल, पण बघू शकतात हे सर्वच आयटम. आता यानंतर मी तुम्हाला हेही सांगायचा प्रयत्न करते, ह्या रांगोळी अशा आपण फोल्डही करू शकतो, काही प्रॉब्लेम होत नाही. ह्या आरामात तुम्ही एक ते दोन वर्ष वापरू शकतात आणि व्यवस्थित जर प्लॅस्टिक बॅगमध्ये पॅक करून जर ठेवल्या अशा. आता यानंतर ही रांगोळी तुम्हाला मी एक आज सॅम्पल म्हणून दाखवते. उद्यापासून मी तुम्हाला यूट्यूबवर एक एक रांगोळीची इझी पद्धतीने मी कशी काढलेली आहे तर एक दाखवण्याचा प्रयत्न करते, टाईप त्या टाईपचा. कारण तुम्ही आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आम्ही बाहेर कशी काढायची किंवा त्या कशा पद्धतीने वापरायच्या, तर त्याचा मी आता एक तुम्हाला एक सॅम्पल छोटासा दाखवण्याचा प्रयत्न करते. उद्यापासून तुम्ही माझ्या चॅनलवर सगळ्या व्हिडिओ बघू शकता की त्या म्हणजे मी कशा पद्धतीने वापरल्या किंवा मी कुठे यूज केल्या किंवा माझी काढायची तुम्हाला साधी आणि सोपी पद्धत मी नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेल. जसे की सर्कल गोल बऱ्याच जणांना येत नाही, मग तो गोल मी कशा पद्धतीने काढू शकते किंवा मोठ छोटे छोटे डॉट दे द्यायचे ते कशा पद्धतीने देणार. बऱ्याच बायकांना हा प्रश्न असतो, ताई चौकोन कसा काढायचा, तो चौकोन सुद्धा मी तुम्हाला सोप्या पद्धतीने काढायचा सांगते आणि तुम्ही कसं ते डेकोरेशन करणार रांगोळ्यांचं तेही उद्यापासून सांगते. समजा की मी हा रांगोळीचा चौकोन काढलेला आहे, आता यामध्ये मी रेडी रांगोळी ठेवून रांगोळी कशी बनवू शकते हे तुम्हाला एक उदाहरण दाखवत आहे आज. हे आहे आपले गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा म्हणून.
हे कॉर्नर पीस जे मी तुम्हाला दाखवले होते व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा म्हटल्यावर आपल्याला जास्वंद हे आलेच पाहिजे. जास्वंद हे गणपती बाप्पाचं सगळ्यात आवडतीचं फुल आहे. आपल्याकडे गणपती बाप्पा म्हटल्यावर गणपती बाप्पाच्या पूजेसाठी हळदी कुंकू हे ठेवण्यात आलेच पाहिजे. ही झाली आपली रांगोळी तयार. तुम्ही बघू शकता सुंदर आणि सुबक अशी रांगोळी फक्त अगदी पाच मिनिटांमध्ये रेडी झालेली आहे.
Thanks for watching. तुम्हाला जर माझ्या रांगोळ्या आवडल्या असतील किंवा ऑर्डर करायच्या असतील तर तुम्हाला माझ्या Instagram पेज किंवा यूट्यूबवर भेटतील. आणि तुम्हाला ऑर्डर करण्यासाठी मी माझा Whatsapp नंबर यूट्यूबच्या आत्ताच्या व्हिडिओमध्ये खाली देत आहे डिस्क्रिप्शनमध्ये. किंवा तुम्हाला काही रांगोळ्यांबद्दलची इन्फॉर्मेशन किंवा अजून कुठल्या डिझाईन्स आहेत हे बघायचं असेल तर तुम्ही मला Whatsappवर किंवा Instagramवर डी एम करू शकता. Thank you. Like, share and subscribe आणि कमेंट करायला नक्की विसरू नका.